झालेल्या सर्व माध्यम प्रतिनिधी बांधवांचं मनापासून स्वागत. खरं तर शिवसेनेची अस्मिता, शिवसेनेची आन बान आणि शान, शिवसेनेचं हिंदुत्व, शिवसेनेचा धनुष्यबाण, शिवसेनेचा अभिमान जपण्याचं काम हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन चालवत आहेत. परंतु उबाठामध्ये फुकट फौजदारी करणारा भ्रमिष्ठ संजय राऊत हा दररोज सकाळी माईक पुढे येऊन निर्लज्जपणाचं प्रदर्शन करतोय. बेशरमपणा काय असतो, कोडगेपणा काय असतो, निर्लज्जपणा काय असतो याचं उदाहरण जर कोणाला बघायचं असेल तर त्यांनी संजय राऊतची प्रेस कॉन्फरन्स बघावी. कारण आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तर त्यांनी चक्क शिव्या दिलेल्या आहेत की ज्या उच्चारणं कुठल्याही सुसंस्कृत मराठी माणसाला मानवणारं नाही. एक काळ असा होता की या महाराष्ट्रामध्ये रोज सकाळी उठल्यानंतर लोक देवाचं नाव घ्यायचे, रामराम म्हणायचे, रामकृष्ण हरी म्हणायचे. पण आज त्या संजय राऊतच्या सकाळच्या त्या भांडूपच्या भामट्याच्या शिव्यांनी ही महाराष्ट्राची सकाळ जर उजडत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. संजय राऊत माईक पुढे येऊन शिव्या देणं खूप सोपं असतं. आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा स्वाभिमानी वारसा चालवणारे eknath shinde साहेबांचे शिवसैनिक आहोत आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगितलं होतं की कुत्ते सिर्फ भोंकते हैं लेकिन असली शिवसैनिक ना ठोकते हैं. अशा जर शिव्यांचं प्रदर्शन आणि अकलेची दिवाळखोरी जर दररोज संजय राऊतनी दाखवली तर दिसेल तेथे महाराष्ट्राचा शिवसैनिक त्यांना ठोकल्याशिवाय गप्प बसणार नाही. ऑपरेशन सिंदूर आणि पहलगामवरती बोलण्याचा अधिकार संजय राऊतला आणि उबाठाला कुठून बरं येतो? मला सांगा की ज्या वेळेला पहलगाममध्ये त्या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी घुसून सव्वीस निरपराध भारतीयांना मारलं, त्यावेळेला uddhav thackeray सहकुटुंब युरोपच्या पर्यटनाला गेलेले होते. We need the son of the soils, not the tourist of India. परवा जो एक पिक सिनेमा आला होता टुरिस्ट फॅमिली नावाचा, खरं तर तो टुरिस्ट फॅमिली हे नामाध्या निधान हे uddhav thackeray आणि त्यांच्या परिवाराला शोभून दिसतं. कारण जेव्हा देश संकटात असतो तेव्हा तुम्ही पर्यटन कसं करू शकता, युरोपच्या थंडीत मजा कशी मारू शकता? आणि त्यामुळं त्यांना पहलगामवर बोलण्याचा अधिकार अजिबात नाहीये. ज्या वेळेला सव्वीस पर्यटक तिथे मारले गेले त्यामध्ये महाराष्ट्राचेही बरेच लोक होते, काही लोक डोंबिवली आणि मुंबई परिसरातले होते, त्यांना तरी भेटायला जाण्याचं सौजन्य हे उद्धव ठाकरेंनी, संजय राऊतांनी किंवा उबाठाच्या कुठल्या नेत्यांनी दाखवलंय का? अरे जनतेच्या दुःखावरती तुम्हाला मलम लावता येत नाही आणि आता फक्त राजकारणाच्यासाठी हे अशा पद्धतीचं नाटक करू नका. त्याचबरोबर जेव्हा देश संकटामध्ये होता, पहलगामचा हल्ला झाला आणि दिल्लीमध्ये मोदीजींनी सर्वपक्षीय बैठक बोलवलेली होती, त्या बैठकीला उबाठाचे सगळे खासदार हे गैरहजर होते. त्यावेळेला माध्यमांच्या मध्ये आलेल्या मी ह्या बातम्या दाखवतेय तुम्हाला की मग जर देश पाकिस्तानला धडा शिकवण्याचा एक प्लॅन करत होता, त्या संदर्भातलं नियोजन केलं जात होतं आणि सगळ्या पक्षांच्या खासदारांना तिथे बोलवलेलं होतं, मग तिथे उबाठाचे लोक गैरहजर का राहिले? त्याच्यानंतर मी तुम्हाला ही shivsena उबाठाच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून केलेली पोस्ट दाखवतेय. त्याच्यामध्ये ते स्पष्टपणे सांगतायत की संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांना पत्र लिहून संसदीय स्थायी समितीच्या अधिकृत शिष्टमंडळासोबत देशातील विविध भागात दौऱ्यावर असल्यामुळे सर्वपक्षीय बैठकीस वैयक्तिकरित्या उपस्थित राहायला आम्हाला होत नाही, अशा पद्धतीची पोस्ट shivsena उबाठाच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून करण्यात आलेली आहे. आणि हे त्यांचे अरविंद सावंत खासदार यांच्या लेटर हेडवरचं अधिकृत पत्र आहे की ते सांगतात की आम्ही स्थायी समितीच्या बैठकीला पहलगाम हल्ल्यानंतर देशाने काय पावलं उचलली पाहिजेत याच्या संदर्भातली जी बैठक दिल्लीमध्ये बोलवलेली होती त्याला आम्ही उपस्थित राहू शकत नाही, आम्ही कुठेतरी दूर भागामध्ये आहोत, अशा पद्धतीचं ते सांगतात. मग मला सांगा की जे लोक साधं सर्वपक्षीय मीटिंगला उपस्थित राहू शकत नाहीत त्या लोकांना सिंदूरवर बोलण्याचा अधिकार आहे? त्या लोकांना पहलगामवरती बोलण्याचा अधिकार आहे? अजिबात सुद्धा नाही. ज्या वेळेला पहलगाममध्ये टेररिस्ट अटॅक झाला ना, त्यावेळेला तिथे पोहोचणारे पहिले नेते हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते. अहो ते एकटे नाही गेले, चार विमानं घेऊन जाऊन महाराष्ट्राच्या अडकलेल्या पर्यटकांना सुखरूपपणानं महाराष्ट्रात आणण्याची जबाबदारी ही eknath shinde साहेबांनी पार पाडली. दहशतवादी हल्ल्यामुळं मनोधैर्य खचलेल्या सगळ्या महाराष्ट्रीय बांधवांना आणि लाडक्या बहिणींना धीर देण्याचं काम त्यांनी केलं. आणि तिथे अडकलेले महाराष्ट्रीय म्हणत होते की साहेब तुम्ही आलात, आता आम्हाला विश्वास पटला की आम्ही जिवंत आणि सुखरूप महाराष्ट्राच्या भूमीवरती परत जाऊ. अशा वेळेला कुठे होते uddhav thackeray? अशा वेळेला कुठे होते संजय राऊत? त्याचबरोबर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी काश्मीरमधल्या हल्ल्यामध्ये पर्यटक मृत्युमुखी पडले, पण ज्या आदिल शहा नावाच्या स्थानिक मुस्लिम घोडेस्वार तरुणानं पर्यटकांची मदत करत पर्यटकांना वाचवण्यासाठी स्वतःचा जीव गमावला, त्यांच्या कुटुंबियांना मदत करणारे हे देशातले पहिले नेते ठरले एकनाथजी शिंदे साहेब. आज ज्या सय्यद आदिल शहानी स्वतःचा जीव गमावला भारतीय पर्यटकांना वाचवताना, त्यांच्या कुटुंबियांना घर बांधून देण्याचं काम हे eknath shinde साहेब करत आहेत. आम्ही फक्त बोलत नाही तर आम्ही काम करून दाखवत असतो. मग हा राऊतांनी आपली बोल बच्चनगिरी बंद करावी.
अरे मला सांगा की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की मैं मेरी शिवसेना की congress नहीं होने दूंगा और जिस दिन होगी तो मैं अपना दुकान बंद कर दूंगा. पण आज उबाठा आणि संजय राऊत तुम्ही राहुल गांधीची भाषा बोलताय. ज्यांनी ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणलं त्या लोकांच्या बरोबर तुम्ही जाऊन बसताय. ज्या वेळेला आपल्या देशाच्या सैनिकांनी पाकिस्तानला त्यांच्या घरात घुसून मारलं, त्यांना धडा शिकवला, त्यांचे एअरबेस उद्ध्वस्त झाले, त्यावेळेला आपल्या सैन्याच्या शौर्यावरती तुम्ही लोक संशय निर्माण करत होतात. आणि आता तुम्हाला देशप्रेम आठवलं. कुठे होतात तुम्ही एवढे दिवस? तुमच्या या अशा भामटेगिरीला महाराष्ट्रातली जनता फसणार नाही. सिंदूर हे सौभाग्याचं लेणं असतं. सिंदूर हे विवाहित महिलेच्या कपाळाचं अभिमान असतो आणि त्या सिंदूरच्या तुम्ही पुड्या बांधून पाठवताय. म्हणजे इतकं इतकी अवहेलना तुम्ही त्या सिंदूरची करणार आहात. आणि त्यामुळं मला एकच सांगायचंय की संजय राऊतांनी माईक समोर येऊन बोलणं खूप सोपं असतं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेस भारत पाकिस्तानची मॅच होणार होती तेव्हा पिच उखडण्याचं काम शिवसैनिकांनी केलं आणि ते पिच उखडणारे नेते सुद्धा आज eknath shinde साहेबांच्या सोबत आलेले आहेत. राऊत जर एवढंच वाटत असेल तर माईक समोर येऊन बोलण्यापेक्षा जिथं कुठं दुबईला किंवा अबुधाबीला मॅच होतीये ना तिथं जाऊन पिच उखडा ना तुम्ही. त्या कंगना राऊतला नुसतं ट्विट करून उखाड द्या म्हणणं इतकं ते सोपं नसतं. अहो पिच तर सोडा, बाळासाहेबांसारखं स्पीच सुद्धा uddhav thackeray किंवा संजय राऊत देऊ शकणार नाहीत, त्यामुळे त्यांनी ते करू नये. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा वारसा पुढे न्यायला माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे समर्थ आहेत. आणि त्यामुळेच मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे की महाराष्ट्राच्या जनतेनं दाखवून दिलेलं आहे की विचारांचे वारसदार कोण आहेत. कारण ऐंशी जागा लढवून साठ जागांच्या वरती आपले आमदार माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी निवडून आणले. पण संजय राऊतांसारखी माणसं ही दररोज सकाळी महाराष्ट्राच्या मनामध्ये विष कालवण्याचं काम करतात, त्यामुळे आता त्यांचे फक्त वीस आमदार उरलेले आहेत. लोकसभेमध्ये तुम्हाला दणका दिलाय जनतेनं, विधानसभेमध्ये तर तुमचा सुपडा साफ केलाय आणि इथून पुढे सुद्धा अशी दोगली राजनीती जर तुम्ही करणार असाल तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जनता तुम्हाला शून्यावरती आणून ठेवेल.
काही संजय राऊतांचं असं म्हणणं आहे, पाकिस्तानविरुद्ध खेळणाऱ्या भारताच्या खेळाडूंना लाज वाटली पाहिजे. शिवम द्विवेदींच्या पत्नीचा आक्रोश ऐका.
मला इथं त्यांना राऊतांना विचारायचं आहे की ज्या वेळेला पहलगाममध्ये, काश्मीरमध्ये भारताच्या निष्पाप नागरिकांचं रक्त सांडलं जात होतं आणि uddhav thackeray आपल्या कुटुंबाच्या सह युरोपमध्ये टुरिस्ट फॅमिली म्हणून, कुटुंब रंगलंय पर्यटनात म्हणून ते मजा मारत होते, तेव्हा त्यांना लाज नाही का वाटली? ज्या वेळेला मुंबई प्रभ जवळचे किंवा महाराष्ट्रामधले जवळपास सहा नागरिक त्या पहलगामच्या हल्ल्यामध्ये मारले गेले, मग नंतर पर्यटनावरून परत आल्यानंतर सुद्धा एकाही कुटुंबाला साधं भेटायला जाण्याचं सौजन्य त्यांनी दाखवलं नाही, तेव्हा त्यांना त्यांची लाज नाही वाटली? किंवा पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी ऑपरेशन सिंदूर करण्याच्या आधी जेव्हा सर्वपक्षीय बैठक बोलावलेली होती, त्या बैठकीला उपस्थित न राहता निर्लज्जपणाने तुम्ही पत्र लिहिता की आम्ही कुठेतरी दूर प्रांतामध्ये आहोत आणि आम्ही जाऊ शकत नाही. अरे देश संकटात आल्यानंतर सगळं काही सोडून तिथं गेलं पाहिजे ना. म्हणजे आपल्या महाराष्ट्राला इतिहास कुणाचा आहे? स्वतःच्या मुलाचं लग्न असताना सुद्धा आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं म्हणत स्वतःच्या मुलाचं लग्न बाजूला ठेवत लढले ना त्याला तानाजी मालुसरे. आणि अशा वेळेला थातूर मातूर कारणं देऊन तुम्ही सर्वपक्षीय बैठकीला सुद्धा उपस्थित नाही राहिलात, तेव्हा लाज नाही वाटली तुम्हाला? जेव्हा आपल्या सैन्यानी पाकिस्तानच्या घरात घुसून त्यांना मारलं तरी सुद्धा तुम्ही ऑपरेशन सिंदूरची टिंगलटवाळी करत होतात, तेव्हा लाज नाही वाटली? निर्लज्जपणाचं दुसरं उदाहरण म्हणजे संजय राऊत आहे.
ते शिवसेनेचे उपनेते ठाकरे गटाचे शरद कोळी त्यांनी काल बॅट घेऊन एक व्हिडिओ तयार केला आणि ते असं म्हणतात की जे जे कोणी मॅच दाखवतील त्या सगळ्यांच्या टी व्ही स्क्रीन आम्ही फोडून टाकू, असं ते बॅट दाखवत म्हणतायत.
अशा वाळू चोर आणि गावगुंडांच्या वरती आम्ही मी बोलावं का? त्यामुळे कुठल्या तरी म्हणजे जर काही चांगले नेते असतील तर त्यांच्याबद्दल आम्हाला विचारत चला. जर उबाठा हा अशा तडीपार, गावगुंड, वाळूचोर, खंडणी सम्राट, तोडपाणी करणाऱ्या लोकांच्या वरती मी अजिबात काही बोलणार नाही.
ताई, आज उबाठाकडून आंदोलन हे राज्यभरात केले जात आहे, याकडे कसं पाहता?
सुनील राऊत त्याला असं म्हणतात की मुंबईत जिथे जिथं मॅच होईल तिथं तिथं आम्ही सगळीकडे जाऊन कारवाई करू आणि त्यांनी विचारलं प्रश्नानुसार राज्यभरात आंदोलन देखील shivsena ठाकरे गट करतोय.
सुनील राऊत म्हणजे संजय राऊतांचे भाऊ, जे एका महिला नेत्याला बकरी म्हणाले होते ते सुनील राऊत. जे एका महिला नेत्याला बकरी ईदला हम उसे बकरी की तरह काटेंगे असं म्हणतात ते सुनील राऊत. ज्यांच्या वाढदिवसाला त्यांच्या त्या भागामधल्या गावगुंडांचे आणि तडीपार लोकांचे आणि क्रिमिनल रेकॉर्डवरती असणारे हिस्ट्री सीटर लोक फ्लेक्स जळकवून ज्यांचं अभिनंदन करतात ते सुनील राऊत. अरे महिलांच्या विषयी असली फालतू विधानं करणारे. आणि मला इथं खरं तर या ठिकाणी एक दाखवायचं आहे की उबाठाच्याच नेत्या किशोरीताई पेडणेकर असं म्हणतात की संजय नावाचे सगळेच घाणेरडे आहेत. याच्यातून त्यांना नक्की काय म्हणायचं हे खरं तर त्यांनाच विचारलं पाहिजे. आजचं आंदोलन हा फार्स आहे. सिंदूर सिंदूर हा सौभाग्याचा अलंकार आणि त्या सिंदूरची रक्षा करण्यासाठी आणि ज्यांनी आमच्या भारतीय भगिनींच्या कपाळाचं सिंदूर पुसलं त्या सिंदूरची किंमत ही अतिरेक्यांच्या रक्तानं मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्यानं घेतलेली आहे. पण ज्या वेळेला ऑपरेशन सिंदूर होत होतं, ते ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन महादेव ह्या सगळ्यांची थट्टा उडवण्याचं काम ह्या लोकांनी केलं. त्यावेळेला सैन्याला मनोधैर्य देण्याचं काम सुद्धा ह्यांनी नाही केलं. आत्ता जो चाललेला आहे तो फक्त राजकीय नौटंकेबाजीचा प्रकार आहे.
तरी संजय राऊत प्रचंड विरोध करतायत या सामन्याला, मात्र ज्याचे ते संपादक आहेत त्या सामन्यामध्येच पाकिस्तानच्या मॅचेस संदर्भात पाकिस्तानचा उदो उदो करणारी एक बातमी देखील आल्याचं दिसत आहे. तुम्ही त्याचे पुरावे सादर करताय, काय नेमकं म्हणणं?
हे बघा, जर संजय राऊतांना भारताने पाकिस्तानच्या विरोधामध्ये मॅच खेळू नये म्हणून ते रोज सकाळी माईकच्या समोर येऊन रुदालीसारखं रडतायत, तर मला त्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं की ते संपादक असणाऱ्या सामना या वृत्तपत्रामध्ये काल पान नंबर नऊ क्रीडा पानावरती पाकिस्तानच्या विजयाची ही बातमी अतिशय मोठ्या पद्धतीने छापण्यात आलेली आहे आणि त्याचं त्यांनी टायटल सुद्धा दिलंय की पाकिस्ताननी ओमानचा धुव्वा उडवला. त्याच्यामध्ये जर आपण झूम करून बघितलं तर हिरव्या गणवेशातल्या पाकिस्तानच्या सगळ्या खेळाडूंचे आनंद साजरा करतानाचे फोटो तर त्यांनी दिलेलेच आहेत, पण पाकिस्ताननी दणदणीत विजय मिळवला अशा पद्धतीची भाषा तुम्ही संजय राऊत केलेली आहे तिथे. पाकिस्तानच्या विजयाने त्यांना एवढा आनंद झालेला आहे का? पाकिस्ताननी आशिया कप जिंकावा असा त्यांना वाटतोय का? त्यामुळे संजय राऊत जे काही बोलतायत ना ते डबल ढोलकी आहे, त्यांच्या बोलण्यावरती कुणी जाऊ नये.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.